11 मे 1998 जगाच्या पटलावर भारताचे नाव सुवर्णाक्षरांनी कोरणारा आणि भारताला आण्विक राष्ट्र घोषित करणारा हा दिवस. याच दिवशी आंतरराष्ट्रीय दबावाला न जुमानता तत्कालीन प्रधानमंत्री श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी व देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalamji यांच्या नेतृत्वात भारताने 5 यशस्वी अणुचाचण्या करून संपूर्ण जगाला आपली ताकद दाखवून दिली. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भारताने केलेली ही प्रगती आणि त्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ व तज्ज्ञांच्या बहुमोल योगदानाचे प्रत्येक भारतीयाला स्मरण राहावे यासाठीच दरवर्षी 11 मे हा दिवस राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व वाढवणाऱ्या अजून काही ऐतिहासिक घटना त्यावेळी आपल्या भारतात घडल्या आणि त्या म्हणजे याच दिवशी DRDOने त्रिशूल क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. त्याचबरोबर भारतातील पहिले स्वदेशी विमान हंसा 3 ने गगनभरारी घेतली. आज माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात भारताच्या तंत्रज्ञानाच्या क्षमता अधिकाधिक वृद्धिंगत करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला जात आहे. यात फिनटेक, बायोटेक, ॲग्रोटेक, स्टार्टअप यासारख्या सर्वच क्षेत्रांच्या विकासासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून देशाच्या तळागाळात डिजिटल तंत्रज्ञानाबद्दल साक्षरता वाढवण्याचे काम केले जात आहे. आपल्या महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग असो, Mumbai trans harbour link Atal Setu असो किंवा कोस्टल रोड असो, या प्रकल्पांच्या माध्यमातून महाराष्ट्रात पायाभूत सुविधा, शेती, रोजगार या सर्वच क्षेत्रांना प्रगतीपथावर नेण्याचा यशस्वी प्रयत्न केला जात आहे. चला, आपणही देशविकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर करूया. विकसित भारताकडे आगेकूच करूया. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.